नमस्कार, मी त्रिवेणी काशवी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत होळी विशेष मऊसूत अशी टम्म फुलणारी पुरणाची पोळी. पुरणाची पोळी करताना बऱ्याच जणांची पोळी लाटतानाच फाटून जाते किंवा भाजताना फाटते, तर तसे होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी याचे सर्व टिप्स अँड ट्रिक्स मी इथे या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. व गहू कुठला वापरावा, म्हणजे कणकेसाठी आपण गहू कुठलं घ्यायचं आहे, कणिक कशी मळायची आहे, हे सर्व मी ह्या व्हिडिओमध्ये डिटेल रेसिपी तुम्हाला दिलेली आहे. तर चला पटकन बघून घ्या यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. इथे मी एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे, तिला ती छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अर्धा ते पाऊण तास अगोदर पाण्यात भिजवून घेतलेली आहे. म्हणजे डाळ जी आहे ती पटकन शिजते आणि छान मऊसूत अशी ही डाळ शिजते. त्यानंतर मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त गोड करू शकतात, यातला मी गूळ थोडाफार कमी जास्त करणारच आहे. तर आता ही पुरणाची डाळ करताना कुकरमध्ये आपण टाकून घ्यायची आहे. मी इथं कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे. जितके आपण डाळ घेतलेली आहे त्याच्या 3 पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे ते पाणी आपल्याला कटाला वापरता येतं. पाणी गरम व्हायला लागलं की त्यात आपल्याला तेल टाकायचं आहे. 1 ते 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर डाळ टाकलेली आहे आणि चिमूटभर मी यात हळद टाकते. त्यामुळे काय होतं की पुरणाचा कलर छान येतो आणि हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर याला छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी येऊ दिली त्याच्यानंतर आपण या डाळीवर जो फेस आलेला आहे तो काढून घ्यायचा आहे, म्हणजे त्याने आपल्याला ॲसिडिटी नाही होत. आणि डाळ वर आलेला सर्व फेस काढून घेतल्यानंतर मी कुकरचं जे झाकण आहे ते लावून घेणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी कुकरच्या झाकणाला जे आहे व्हाईट कलरचे टिश्यू पेपर लावलेले आहे. त्यामुळे काय होतं की आपलं जे कुकरचं झाकण आहे ते जास्त खराब होत नाही, तसेच डाळीचं पाणी उतू जाऊन बाहेर उडत नाही, म्हणून मी एक रिंग पण ठेवलेली आहे. 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद करून घेतलेला आहे. कुकर थंड झालेला आहे आणि त्यानंतर आपण याचं झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता डाळ आपली छान अशी मऊसूत शिजली गेलेली आहे. इथं मी पुरणाची चाळणी घेतलेली आहे. अगोदर आपण जो आहे डाळीचं पाणी साईडला करून घेणार आहोत, म्हणजे कटासाठी आपल्याला हे पाणी वापरायचं आहे. त्याच्यानंतर जी डाळ मी घेतलेली होती त्यात आपण बारीक केलेला गूळ टाकायचा आहे, किंवा तुम्ही साखर वापरली तरी चालेल किंवा अर्धा गूळ अर्धी साखर वापरली तरी चालेल. आता मी इथं दोघं साहित्य जे आहे डाळ आणि गूळ ते छान मिक्स करून घेते आणि पुरणाच्या गाळणीने ते लगेचच ते स्मॅश करून घेते, म्हणजे पुरण वाटून घेते. गरम गरम वाटलं तर हे अगदी सोपं जातं आणि पटकन आपलं जे आहे पुरण तयार होतं. तर इथं तुम्ही बघू शकताय मी पटकन असं आपलं जे आहे पुरण तयार करून घेत आहे. त्यात मी अजून थोडासा गूळ ॲड केलेला आहे आणि आपलं पुरण गाळून झालेलं आहे. आता हे पुरण बऱ्यापैकी पातळ दिसत आहे, म्हणून आपल्याला हे आता गॅसवर आटवून घ्यायचं आहे.
आता मी तुम्हाला इथं टिप सांगणार आहे. जर तुम्ही पुरण अजून थोडं थंड होऊ दिलं तर जे आहे त्यातलं पाणी व्यवस्थित निथरलं जातं आणि पुरण इतकं पातळ नाही होत जिथं या व्हिडिओमध्ये दिसतंय. पण काही हरकत नाही, आपण याला आता व्यवस्थित छान असं आटवून घ्यायचं. एक 20 ते 40 मिनटं यात जातात, नंतर आपलं जे पुरण आहे ते अगदी व्यवस्थित होतं. दुसरी टिप मी इथे तुम्हाला सांगणार आहे. पुरण आटवताना आपण त्यात पूजेची अख्खी सुपारी टाकली तर त्यामुळे पुरण जे आहे ते पटकन आटवलं जातं. आता तुम्ही इथं बघू शकता आपलं जे पुरण आहे ते बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे आणि मी इथं कंटिन्यू पुरण आपलं छान असं आटवून घेत आहे. त्यात आता मी 1 चमचा विलायची पावडर टाकते आहे आणि त्याच्यानंतर अर्ध जायफळ मी इथं किसून टाकणार आहे. जायफळमुळे काय होतं की टेस्ट आणि सुगंध दोघंही अप्रतिम येतात. सोबतच तुम्ही इथं बदामाची पूड घातली तरी चालेल आणि मी चिमूटभर इथं केसर जे आहे ती स्मॅश करून घालते. केसर अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. तर आता आपलं जे पुरण आहे ते छान आटलं गेलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकताय. तर पुरण आटवलं गेलं आहे हे ओळखण्याची एक पद्धत मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. ती म्हणजे आपण जेव्हा पुरण आटवतो त्यानंतर ते बऱ्यापैकी आटवलं गेलेलं असतं. शेवटी आपण त्यात काय करायचं आहे, जो आपण चम्मच आहे किंवा उलथणं आहे ते त्यात उभं करून बघायचं असतं. जर ते अगदी व्यवस्थित स्ट्रेट उभं राहिलं तर याचा अर्थ समजावा की पुरण अगदी व्यवस्थित आपलं पोळीसाठी तयार झालेलं आहे, म्हणजे ते अगदी व्यवस्थित आटवलं गेलेलं आहे. तर इथं आपला जो आहे तुम्ही बघू शकता चम्मच छान अगदी स्ट्रेट उभं राहिलेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेते आणि पुरण आपल्याला साईडला थंड व्हायला ठेवायचं आहे. दुसरीकडे मी इथं 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी पुरणपोळी किंवा साध्या पोळ्या करायलाही जे आहे ते MP Sihor गहू वापरते. त्यांना छान असं आपल्याला चाळून घ्यायचं आहे मैदा गाळायच्या गाळणीने. अगदी चिमूटभर आपल्याला यात हळद टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचे आहे. हळदीमुळे काय होतं की पूर्ण पोळीला खूप सुंदर असा कलर येतो आणि मी इथं तेल टाकलेलं आहे, त्यामुळे काय होतं की कणिक जी आहे ती खूप छान मऊसूत अशी भिजली जाते आणि पोळी आपली छान मऊसूत होते. लागत लागत आपल्याला यात पाणी टाकायचं सुरुवातीला आणि आपली जी कणिक आहे ती छान अशी मळून घ्यायची आहे. यात पुन्हा लागत लागत आपण पाणी टाकत जायचं आहे पण आणि कणकेचा जो गोळा आहे तो शक्य होईल तितका आपल्याला मऊसूत भिजवायचा आहे. त्याला असं पातळ ठेवायचं आहे. जसे आपण रेग्युलर कणिक मळतो त्यापेक्षा हा आपल्याला हा गोळा जो आहे तो पातळ करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कणिक आपली व्यवस्थित भिजवून झाल्यानंतर याला मी तेलाचा हात लावून घेते आणि त्याला ओल्या कापडाने आपल्याला जवळपास अर्धा ते पाऊण तास आणि जास्तीत जास्त 1 ते 1.5 तास आपल्याला झाकून ठेवायचे. त्यामुळे पोळी जी आहे ती खूप छान होते, कणकेला लचक भरली जाते आणि आपली जी पोळी आहे ती अजिबात फाटत नाही. आता तुम्ही बघू शकताय 1 ते 1.5 तास मी ही कणिक झाकून ठेवली होती ओल्या कापडाने आणि जी आहे तिला पुन्हा एकदा तेलाचा हात लावून आपण तिला तिंबून घ्यायचं आहे, म्हणजे पुन्हा एकदा तिला छान असं मळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की कणिक जी आहे ती छान अशी सैलसर होते आणि पोळी आपली अगदी व्यवस्थित लाटली जाते. आता यातला मी कणकेचा छान गोळा घेतलेला आहे, त्याला तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आकार देत आहे. छान असा याला वाटीचा आकार देत जायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा पुरणाचा गोळा घ्यायचा आहे आणि तो त्यात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्टफ करायचा आहे, म्हणजे भरून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं पीठ जे आहे कणिक ती काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपलं जी पुरणाची पारी आहे तिला छान दोघीकडून पीठ लावायचं आहे. आता जे मी इथं पीठ लावत आहे ते मी तांदळाची पिठी वापरते, त्यामुळे काय होतं की पोळी छान लाटली जाते, सरसर लाटली जाते आणि ती पोळपाटाला चिपकत नाही. आता पुन्हा मी इथे एक टिप शेअर करणार आहे. इतकं करूनही जर तुमची पुरणपोळी पोळपाटाला चिपकून फाटत असेल तर तुम्ही मलमलचं किंवा सुती कापड घेऊ शकतात किंवा कॉटनचा कापडा घेऊ शकतात, रुमाल घेऊ शकतात. तो पोळपाटाला किंवा ताटाला बांधायचा आहे सर्व बाजूंनी छान आणि त्याच्यावर तुम्ही पोळी लाटायची आहे. असं केल्याने काय होतं की पोळी अजिबात चिपकत नाही पोळपाटाला आणि पोळी छान लाटली जाते.
तवा गरम झालं की त्यावर आपल्याला अलगद हाताने पोळी टाकायची आहे.
आता इथं आपली जी पोळी आहे ती लाटली गेलेली आहे.
पोळी टाकतानाही पुन्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, जी बाजू आपण पोळीची लाटत असतो ती बाजू आपल्याला वर.
त्याच्यावरचा एक्स्ट्रा पीठ मी रुमालाच्या साहाय्याने झटकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गॅसवर तवा ठेवला आहे. तवा गरम झाल्यावर वरती हातावर घ्यायची आहे आणि पोळपाटावर जी बाजू आहे पाठमोरी पोळीची ती खालीच टाकायची आहे तव्यावर आणि अलगद हाताने ही जी पोळी आहे तव्यावर टाकायची आहे. तिची खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली अशी नाही करायची. आणि पोळीला छान असं तूप लावून घ्यायचं आहे, सर्वीकडून तुपाची धार टाकायची आहे आणि मस्तपैकी ही पोळी जी आहे ती खमंग अशी भाजून घ्यायची. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात मी इथं तूप टाकलेलं आहे आणि जी आपली पोळी आहे तिला छान अशी भाजून घेत आहे, म्हणजेच शेकून घ्यायची आहे, कुठेही कच्चापणा राहता कामा नये. आणि जी पोळी आहे ती अगदी लो तर मीडियम फ्लेमवर, लो नाही सहसा मीडियम फ्लेमवर किंवा हाय फ्लेमवर पुरणपोळी भाजायची आहे. हिला जास्त वेळा नाही पण ॲटलीस्ट 3 ते 4 वेळाच पलटायची, ज्यामुळे काय होतं की पोळी अजिबात वातूड होत नाही आणि मऊसूत आपली ही पोळी होते. माझ्या इतर पुरणपोळ्याही लाटून आणि शेकून झालेल्या आहेत. तर मी इथं तुम्हाला बऱ्याच टिप्स आणि ट्रिक्ससह पुरणपोळी कशी करायची हे शेअर केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या होळीला या प्रकारे पुरणपोळी करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व तसेच अशा छान छान पारंपरिक व नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. पण त्या अगोदर अजून एक गोष्ट, ती म्हणजे कटाची आमटी, ती मी यानंतर लगेच रेसिपी शेअर करणार आहे, तर तीसुद्धा तुम्ही रेसिपी बघायला विसरू नका. व पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत हॅपी होळी.